नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड यांचे असे फोटो बघणार आहोत की ज्या फोटोजमधनं आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे की ही मंडळी कशा पद्धतीनं संघटित गुन्हेगारीचं स्वरूप आपल्या सगळ्या कामांना देत होती. त्यातल्या त्यात सुदर्शन घुले याचे असंख्य वेगवेगळ्या राजकीय नेते मंडळींच्या सोबत फोटो हे आता समोर आलेले आहे. आता या राजकीय नेते मंडळींच्या सोबत फोटो असल्याने त्यांचा काही संबंध यांच्याशी आहे का हे आम्ही बिलकुल म्हणणार नाही. त्याचं कारण असं आहे की असंख्य वेळा राजकीय मंडळी हे त्यांचे कार्यकर्ते म्हणून या असंख्य वेगवेगळ्या लोकांना जवळ करत असतात. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी त्यावेळेस त्यांच्यासमोर आलेली नसती. त्यामुळे राजकीय व्यक्तींना या लोकांची, गुन्हेगार लोकांची बऱ्याचदा राजकीय गुन्हेगारी पार्श्वभूमी ही माहिती नसते, त्यामुळे ते फोटो घेतात. आता कुठलाही कार्यकर्ता जो एखादा पुष्पगुच्छ घेऊन येत असेल तर त्याच्यासोबत फोटो हे जनरली घेतले जातात. तसेच काही फोटो यामध्ये आहेत. त्यामुळे या राजकीय नेत्यांचा यांच्यासोबत काही संबंध आहे का असं आम्ही बिलकुल म्हणणार नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी असलेले वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांचे काही फोटोज जे समोर आलेले आहेत ते असंख्य बोलके आहेत. तर या फोटोजमधनं आपण बघू शकतो की अख्खीची अख्खी गुन्हेगारी टोळी एक ठिकाणी जमा झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यातल्या त्यात जो म्होरक्या होता सुदर्शन घुले तो देखील यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. त्याचनंतर असंख्य वेगवेगळ्या व्यक्तींसोबत हे फोटो आहेत. हे काही जुने फोटो आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र रंगाच्या ड्रेसमध्ये हे दिसतात. सुदर्शन घुले जो आपल्या टोळीसोबत दिसतो आहे. सुदर्शन घुले जो पंकजा मुंडे यांच्यासोबत देखील बघायला मिळाला आहे आणि सुनील अण्णासोबत देखील त्याचे फोटो या ठिकाणी आहेत. शिवाय हा फोटो तर अतिशय बोलका आहे. सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड एकाच फ्रेममध्ये आपल्याला बघायला मिळतात. सुदर्शनची अख्खी टीम, टोळी या ठिकाणी बघायला मिळते. सुनील अण्णांसोबत ते फोटो आहेत. विष्णू चाटे देखील यामध्ये आहे. तर याशी काही राजकीय नेते मंडळींच्या सोबत त्यांचे फोटो आहेत. शिवाय गुन्हेगारी टोळीचं कसं यांनी एकत्रित काम हे या ठिकाणी केलं हे देखील आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. त्याचबरोबर याची जी टोळी होती ही टोळी नेहमी वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असायची आणि या टोळीने कशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं आपलं जाळं विस्तीर्ण केलेलं होतं याची माहिती या फोटोवरनं आपल्याला घेता येण्यासारखी आहे. वाल्मिक कराड ज्याची पाळंमुळं अतिशय खोलवर रुजले गेलेली आहे आणि धनंजय मुंडे यांचे अतिशय निकटवर्तीय ते मानले जातात आणि त्यांचे निकटवर्तीय विष्णू चाटे, सुदर्शन घुले ही मंडळी होती आणि यांच्याकडनं खंडणी, हत्या, त्याचबरोबर धमकावणं अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे ही मंडळी आजपर्यंत करत आलेली आहेत. मंडळी, कालचीच एक बातमी आहे, मनोज जरांगे यांनी मोठे आरोप या सगळ्या प्रकरणावर धनंजय मुंडे यांच्यावरती केलेले आहेत. तर ह्या फोटोंबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.